महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये विविध प्रकारचे खडक त्यांच्या भूवैज्ञानिक रचनेनुसार आढळतात. त्यांची माहिती खालीलप्रमाणे आहे. महाराष्ट्रातील खडकांचे प्रकार आणि ठिकाणे. अग्निजन्य खडक, बेसाल्ट. हा महाराष्ट्रातील सर्वात प्रमुख खडक आहे आणि तो राज्याच्या एकूण भूभागाच्या सुमारे 81.3% व्यापतो. आढळ मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भाचा काही भाग. हा खडक ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झाल्यामुळे अतिशय कठीण असतो. गाळाचे खडक. आढळ गोंडवाना प्रणालीचे कोळशाचे खडक कन्हान खोरे, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली येथे आढळतात. दक्षिण कोकणमध्येही गाळाचे खडक आहेत. विंध्यन प्रणाली, चंद्रपूर जिल्ह्यात वालुकाश्म सँडस्टोन खडक आढळतो. रूपांतरित खडक. आढळ सिंधुदुर्ग, नांदेड, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये. या खडकांमध्ये आर्कियन आणि धारवाड प्रणालीचे अतिप्राचीन खडक येतात. भारतातील खडकांचे प्रकार आणि ठिकाणे. अग्निजन्य खडक. दख्खन पठार, डेक्कन प्लॅटो, महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश आणि कर्नाटकचा काही भाग बेसाल्ट खडकांनी बनलेला आहे. ग्रॅनाइट आणि नीस, छोटा नागपूर पठार, झारखंड आणि दक्षिण भारतातील अनेक ठिकाणी हे खडक आढळतात. गाळाचे खडक. गंगा सिंधूचे मैदान गाळापासून तयार झालेले हे खडक गंगा, सिंधू आणि ब्रह्मपुत्रा नद्यांच्या खोऱ्यात मोठ्या प्रमाणात आढळतात. विंध्य प्रणाली, पूर्व राजस्थान आणि मध्य प्रदेशात लाल वाळूचा खडक, रेड सँडस्टोन आढळतो. गोंडवाना प्रणाली, झारखंड, छत्तीसगड, ओडिशा आणि मध्य प्रदेश येथे कोळशाचे मोठे साठे असलेले खडक आहेत. रूपांतरित खडक. प्रायद्वीपीय भारत हा भाग सुमारे 380 कोटी वर्षांपूर्वीच्या अतिशय प्राचीन रूपांतरित खडकांनी बनलेला आहे. हिमालयीन प्रदेश, हिमालयाच्या निर्मितीमुळे या भागात मोठ्या प्रमाणावर रूपांतरित खडक आढळतात. हा video महाराष्ट्रातील खडक आणि त्यांच्या प्रकार.